<clears throat> राम राम सर्वांना, शुभ सकाळ. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे आज मी <clears throat> गणपती बनविणार आहे आणि तो म्हणजे आपल्या शेतातील मातीचा मी गणपती बनविणार आहे. तर बघा गणपती कसा बनवितो मी ते, कारण आजचा व्हिडिओ तो गणपती बनवायचा आहे. तर कसं काय <clears throat> गणपती बनवितो ते बघा, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्ही पण बनवू शकता घरच्या घरी. <clears throat> तर मी चला आता मी गणपती बनवायला चालू करणार आहे. आपल्याच शेतातील माती आणलेली मी आणि ती माती म्हणजे वारुळाची माती आहे, कारण त्यामध्ये खडे वगैरे काय नसतात. आणलेली आहे माती मी. तर आता मी चालू करणार आहे गणपती बनवायला. तर <clears throat> बघा सर्वांनी. तर ही माती आहे, कारण ही माती आहे ती किची वारुळ. तर याच्यामध्ये काय असतंय, खडा वगैरे काय नसतंय, एकदम मऊ माती असते बारीक. तर आता मी याचा चिखल बनवणार आहे. याच्यामध्ये खडे नसतात, खडा नसल्यामुळे एखाद्या वेळेस मूर्ती बनवताना चिरत नाही, म्हणून ही माती वापरायची.
तर मित्रांनो, योगा हातानं बनविला आहे मी पण गणपती. आता सगळा कंप्लीट झालेला आहे.